पुणे नाशिक semi high speed railway मार्गाच्या मूळ आराखड्यात बदल करत हा मार्ग संगमनेर तालुक्याऐवजी शिर्डीकडे वळण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे संगमनेरकरांमध्ये प्रचंड नाराजी असून आमदार सत्यजित तांबे यांनी या असंतोषाला वाचा फोडली आहे. या मार्गाच्या मूळ आराखड्यानुसार तो संगमनेर तालुक्यातून जाणे अपेक्षित असताना ऐनवेळी हा बदल का केला गेला असा प्रश्न उपस्थित करत आमदार तांबे यांनी मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. रेल्वे मार्गाच्या मूळ आराखड्यात कोणताही बदल न करता तो संगमनेरमधूनच नेण्यात यावा अशी आग्रही मागणी करणारं पत्र त्यांनी यावेळी दिलं. पुणे नाशिक या दोन महानगरांना जोडणारा रेल्वे मार्ग महारेलच्या माध्यमातून उभारण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. हा मार्ग संगमनेर तालुक्यातून जाण्याचे नियोजन झाले होते. या रेल्वे मार्गामुळे पुण्यातील चाकण, भोसरी आणि नाशिक जिल्ह्यातील सिन्नर आणि मुसळगाव या चार औद्योगिक वसाहती जोडल्या जाणार आहेत. यामुळे संगमनेर तालुक्यातील तरुणांना रोजगाराच्या संधी अधिक प्रमाणात उपलब्ध होण्याची शक्यता होती. तसेच संगमनेरमधील फळे, भाजीपाला आणि धान्य हा माल थेट महानगरांमध्ये अधिक जलद पोहोचला असता. तब्बल 3 दशकांनी संगमनेर देशाच्या रेल्वेच्या नकाशावर येणार असल्याने आणि त्यामुळे तालुक्यात समृद्धी येणार असल्याने संगमनेरकरांनी या रेल्वे मार्गाचे स्वागत केले असे आमदार तांबे यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या निदर्शनास आणून दिले. ज्या मार्गासाठी केंद्रीय अर्थसंकल्पात 2424 कोटी रुपयांची तरतूद झाली, ज्या मार्गासाठी एकट्या संगमनेर तालुक्यातील 103 शेत जमिनी खरेदी खत देत ताब्यात घेण्यात आला, तो मार्ग ऐनवेळी शिर्डी मार्गे वळवण्याचा निर्णय राज्य सरकारने कोणाच्या सूचनेनुसार घेतला असा प्रश्नही आमदार तांबे यांनी उपस्थित केला आहे.
नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे प्रकल्पाचं काम महारेल या maharashtra शासनाच्या कंपनीने सुरू केलं. सर्वे झाला, त्याच्यानंतर भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली. अनेक शेतकऱ्यांचा भूसंपादन होऊन त्यांना पैसे देखील देण्यात आले. मात्र आत्ता त्याच्या प्रकल्पाची कॉस्ट वाढती आहे, किंमत वाढती आहे. याच्या नावाखाली नाशिक पुणे मधली रेल्वे सरळ मार्गाने आणण्याच्या ऐवजी ती आता शिर्डी मार्गे आणण्याचा घाट घातला जातो आहे. त्याचा मी सर्वप्रथम विरोध करतो. नाशिक आणि पुण्यामध्ये नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, राजगुरुनगर आणि मग पुणे अशी जर ती रेल्वे मार्ग जर झाला तर त्याच्यामध्ये नाशिकवर आणि पुण्यावर पडणारा जो शहरीकरणाचा ताण आहे तो कमी होण्यासाठी त्याची मदत होणार आहे. त्याचबरोबर नाशिक आणि पुणे या पूर्ण पट्ट्यामधील औद्योगिकरणाला चालना मिळणार आहे. मुंबई नागपूर होणारा समृद्धी महामार्ग, सुरत चेन्नई महामार्ग, त्याच्यानंतर आता ही होणारी पुणे नाशिकची हाय स्पीड रेल्वे, पुणे नाशिकचा औद्योगिक मार्ग, हे सगळे जर कार्यक्रम, हे जर सगळे प्रकल्प त्या ठिकाणी पार पडले तर निश्चितच उत्तर महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाला चालना मिळेल, इथल्या आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल, काम मिळेल आणि म्हणून नाशिक आणि पुणे ही रेल्वे महामार्ग नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, राजगुरुनगर, पुणे अशाच मार्गाने व्हावं अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री यांना भेटून केलेली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.